800 प्लसचा क्रेडिट स्कोर तुम्ही कसं मिळवू शकता 60 दिवसामध्ये? 800 प्लसचा क्रेडिट स्कोर पुढच्या 60 दिवसामध्ये?
नहीं, मैं नहीं मानता।
खूप मोठा क्लेम केला ना मी या व्हिडिओच्या टायटलमध्ये, बट ठीक आहे, आता क्लेम केलाच आहे तर प्रूफ पण करून दाखवेन की तुम्ही 800चा क्रेडिट स्कोर कसा आणू शकतात पुढच्या 60 दिवसामध्ये. आता प्रत्येकाचे वेगवेगळे कारण असू शकतात कमी क्रेडिट स्कोर असण्याचे, त्यामुळे मी तुम्हाला एक फिक्स्ड फ्रेमवर्क देईन अलॉंग विथ अ वर्कशीट, जे तुम्ही डाउनलोड करू शकता एकदम मोफतमध्ये. आता आम्ही भारतातली one of the biggest personal finance community run करतोय. सो आम्हाला बरेच असे क्वेश्चन आलेत की आमचा जो क्रेडिट स्कोर आहे आम्हाला माहितीच नाही आहे की तो खरा आहे की खोटा आहे. आता ह्यात चूक आयदर तुमच्या बँकची असेल किंवा एजन्सीची, म्हणजे चुकी कोणत्याही टाईपची असू शकते. म्हणजे बऱ्याच लोकांच्या नावावर लोन दाखवतात जे त्यांनी कधी घेतलंच नाहीये, म्हणजे काही लोकांनी लोन भरलेलं असतं पण तरी दाखवतात रिपोर्टमध्ये की लोन नाही भरलंय, इत्यादी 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 असं सगळं असतं. तर सगळ्यात आधी आपण ह्या सगळ्या प्रश्नांना ॲड्रेस करूया. तर तुम्हाला नेक्स्ट पार्ट एकदम फोकसने ऐकावं लागेल. जर तुम्ही हे फॉलो केलं तर तुमच्या नेक्स्ट 30 डेजमध्ये स्कोर नक्की वाढेल. आता समजा जर तुमच्या स्कोरमध्ये गडबड असेल तर तुम्ही काय करू शकता? पहिली गोष्ट तर तुम्हाला RBIचे सगळे rules and regulation for credit information company like CIBIL, Experian आणि इत्यादी. आणि हो, बाय the way, RBIने ऑक्टोबर 2023 मध्ये असं सांगितलेलं, जर कोणता कस्टमर आपल्या क्रेडिट स्कोअरसाठी कंप्लेंट करतो तर त्याची कंप्लेंट 30 दिवसात रिझॉल्व्ह केली पाहिजे. आणि हे 30 दिवसाचं कॅलेंडर प्रमाणे, 30 दिवसाचे वर्किंग डेज प्रमाणे नाही आहे. RBIने हे पण सांगितलेलं की 30 दिवसात जर त्यांची कंप्लेंट रिझॉल्व्ह नाही झाली, म्हणजे कस्टमरची कंप्लेंट रिझॉल्व्ह नाही झाली, तर CIC म्हणजे क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपनीला 100 रुपये दर दिवसाच्या हिशोबाने कस्टमरला पेनल्टी भरावी लागेल. RBIने हा रूल इम्प्लिमेंट करायला CIS ला 6 महिन्याचा वेळ दिला होता. आता त्यांनी 1 एप्रिल पासून रूल इम्प्लिमेंट केले. तर आता कोणतीही CIC काहीही कारण देऊ नाही शकत, त्यांना तुमचा सिबिल स्कोर इम्प्रूव्ह करावाच लागेल, नाहीतर तुम्हाला फाईन पे करावा लागणार. आता आपण बोलूया की असं होऊ शकतं की तुमचा क्रेडिट स्कोर कमी आहे आणि तुमच्या स्कोरमध्ये काही चुकी पण नाही आहे, मग अशा केसेसमध्ये तुम्ही काय करू शकता? आता एक्झॅक्टली आपल्याला जाणून घ्यायचं असेल की तुमचा स्कोर का कमी आहे तर आपल्याला त्या पॅरामीटर्सला स्टडी करावं लागेल की कोणत्या कारणामुळे तुमचा स्कोर कमी आहे. आता तुम्हाला हे तर माहितीच आहे की सिबिल स्कोर एक ब्लॅक बॉक्स सारखं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये स्कोर फाइंड आउट करणं it's next to impossible. पण टेन्शन नका घेऊ, तुम्ही आमची व्हिडिओ बघताय म्हणून काहीही इम्पॉसिबल नाही आहे. आम्ही ना सिबिल स्कोरला डिकोड केलंय, सॉर्ट ऑफ आम्ही तुम्हाला तो फॉर्म्युला दाखवू, म्हणजे तुम्ही सगळ्यांबरोबर शेअर पण करू शकता. चला तर मग आधी मी तुम्हाला तो फॉर्म्युला दाखवते. तर आता इथे आम्ही क्रेडिट स्कोरचे 5 parameters, payment history, credit utilization, length of credit history, new credit, credit mix याचं बायफर्केशन केलंय. आता ही जी वर्कशीट आहे आम्ही आमच्या कम्युनिटीवर आम्ही फ्रीमध्ये अपलोड केली आहे, तुम्ही पण जाऊन डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. चला तर आपण बघूया की आता तुम्ही हा फॉर्म्युला कसा यूज करू शकता तुमचा क्रेडिट स्कोर वाढवण्यासाठी. मी आता काय करेन माहिती आहे का, मी ना सिबिलचे जे पॅरामीटर्स आहेत ते तुम्हाला एक एक करून डिटेलमध्ये एक्सप्लेन करेन, जेणेकरून तुम्ही तुमचा स्कोर इम्प्रूव्ह कसं करू शकता. पहिलं येतं पेमेंट हिस्ट्री.
Most important factor of your credit score आणि 35% कॉन्ट्रीब्यूट करतो तुमच्या ओव्हरऑल क्रेडिट स्कोअरचा. जर तुमचे सगळे पेमेंट्स टाइमावर असतात आणि जर बँकेने तुमच्याबद्दल काही वाईट कमेंट नसेल केलं तर तुम्हाला संपूर्ण नंबर मिळू शकतात अराउंड 90 ते 105च्या मध्ये. पण जर तुम्ही 1-2 महिन्याआधीच पेमेंट डिले केलं आणि बँकेने त्या गोष्टीवर ॲडव्हर्स कमेंट केला तर तुमचे ऑलरेडी 60 ते 70 पॉईंट्स कापले जातात. वेर ॲज जर तुमच्या लास्ट ॲडव्हर्स कमेंटला 2 वर्ष झाले असतील तर मॅक्झिमम तुमचे 20 ते 25 पॉईंट कापणार. सो जर तुमचे या पॅरामीटर्समध्ये पॉईंट्स कापले जात आहेत तर तुम्ही जास्त काय नाही करू शकत. ॲडव्हर्स कमेंट जेवढंच जुनं होत राहील तेवढेच तुमचे पॉईंट्स वाढत राहतील. नेक्स्ट येतं, आता जर तुम्ही डिले केलं असणार पेमेंट करण्यामध्ये तर म्हणजे किती दिवसाचा डिले आहे, जर 0 ते 30 दिवसाच्या मध्ये असेल तर बँक जनरली तुम्हाला माफ करते. पण जर तुम्ही परत डिले कराल तर 15 ते 20 पॉइंट्स कमी करते आणि जर डिले 90 दिवसांपेक्षा जास्त केलं तर तुमचे 60 ते 70 पॉइंट्स कमी होतील. आता last sub section deals with bankruptcy cases. जर तुमच्यावर कोणता बँकरप्सीचा केस चालू असेल तर तुमचे 50-60 पॉइंट्स तर असेच कापले जातील. जर तुम्ही नीट बघाल तर बँकरप्सीच्या वरच्या 2 पॉइंट्समध्ये पण तुमचे 120 ते 130 पॉइंट्स कापले जातात. आता आपला दुसरा पॅरामीटर आहे credit score. हे एक नवीन क्रेडिट आहे ज्याचा अराउंड 10% वेटेज असतो. जर तुमचे मागच्या 6 महिन्यामध्ये 5 पेक्षा जास्त हार्ड पुल्स असतील तर तुमचा स्कोर 50 ते 60 पॉईंट ड्रॉप होऊ शकतो. म्हणूनच it is recommended not to apply for too many loans. म्हणूनच रेकमेंड केलं जातं की तुम्ही एकत्र भरपूर क्रेडिट कार्ड्स किंवा लोन्स नका घेऊत. आणि नोट करण्यासारखी गोष्ट अशी आहे की स्कोर फक्त हार्ड पुलमध्ये पडतो, सॉफ्ट पुल्समध्ये नाही. आता गुड न्यूज अशी आहे की तुम्ही या पॅरामीटरमध्ये तुमचा स्कोर लवकरात लवकर वाढवू शकता. जर तुमचा या पॅरामीटरमध्ये स्कोर जास्त असेल तर तुम्ही आता सध्या काय करू शकता, तुम्ही जे लोन्स घेताय ते तुम्ही थांबवू शकता आणि जर स्टॉप केलं तर तुमचा स्कोर 50 ते 60 पॉईंटने वाढू शकतो. तिसरा पॅरामीटर आहे क्रेडिट युटिलायझेशन, म्हणजे तुम्ही तुमच्या क्रेडिट लिमिटचं किती पर्सेंट यूज करताय. आता ह्यात नियरली 30% वेटेज असतो तुमच्या क्रेडिट स्कोअरसाठी आणि जर तुम्ही तुमच्या लिमिटचे 1 ते 9% वापराल तर तुम्हाला मॅक्झिमम पॉइंट्स मिळतील. हा जो युटिलायझेशन मी सांगते तो एक वर्षाचा ॲव्हरेज आहे, म्हणजे कोणत्याही महिन्यासाठी नाही आहे. आता हा अजून एक हॅक आहे, जर तुम्ही तुमचे क्रेडिट लिमिट यूज नाही करत तर तुम्ही सिम्पली 1 ते 2% क्रेडिट लिमिट यूज करायला स्टार्ट करा आणि तुमचे 50-60 पॉईंट तर आरामात वाढतील. चौथा पॅरामीटर आहे length of the credit history. आता ह्याचा अर्थ सिम्पल आहे, म्हणजे बँकचे जे क्रेडिट कार्ड्स आहेत, लोन्स आहेत, त्याचे जे बँकचे प्रोडक्ट्स आहेत त्याच्याशी तुमचं किती नातं आहे, म्हणजे किती वर्षापासूनचं नातं आहे. जर खूप वर्ष असतील तर अजून चांगलं आहे. आता या पॅरामीटर्सची अप्रॉक्सिमेट 15% वेटेज असते आणि जर तुम्हाला बँकेकडून कोणताही क्रेडिट प्रोडक्ट तुम्ही घेतलात आणि त्याला 60 महिने झाले असतील, म्हणजे की 5 वर्ष झाले असतील, तर ह्या पॅरामीटरमध्ये तुम्हाला पूर्ण नंबर्स मिळतील. आणि बरेच लोक त्यांचा जो जुना क्रेडिट कार्ड असतो तो ते बंद करून टाकतात, पण त्यांना हे नाही माहिती की ते क्रेडिट कार्ड किती व्हॅल्युएबल आहेत, म्हणजे ते त्यांच्या क्रेडिट हिस्ट्रीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतं. आणि ह्याच कारणामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमचे जे ओल्ड क्रेडिट कार्ड्स आहेत, जुने क्रेडिट कार्ड्स आहेत, ते यूज करत राहा, वापरत राहा. तुम्हाला वेटच करावं लागेल. आता शेवटचा पॅरामीटर आहे तो आहे क्रेडिट मिक्स. आता याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे किती वेगवेगळ्या प्रकारचे क्रेडिट प्रोडक्ट्स आहेत. जेवढे जास्त असतील तेवढं चांगलं. यार, ऐकण्यामध्ये तर थोडं उलटं वाटतंय ना की घरचे तर बोलतात की जास्त लोन्स नाही घेतले पाहिजे, पण जर तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोन्स असतील आणि जर तुम्ही त्याचे पेमेंट टाइम टू टाइम करता तर बँकेला एक मेसेज जातो की यार, ही एक रिस्पॉन्सिबल व्यक्ती आहे आणि तिचा स्कोर तुम्ही वाढवू शकता. आणि ह्यामध्ये जर तुमच्याकडे 5 पेक्षा जास्त क्रेडिट प्रोडक्ट्स असतील तर तुम्हाला ह्या पॅरामीटरमध्ये मॅक्झिमम नंबर्स मिळणार. पण आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त लोन घ्या असं रेकमेंड नाही करणार, जस्ट तुमचा क्रेडिट स्कोर वाढवण्यासाठी. जसं की आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, अजून पण बरेच वेज आहेत तुमचा क्रेडिट स्कोर वाढवण्यासाठी. हां, सो जस्ट टू समराईज, ह्या 5 पॅरामीटर्सपैकी तुमची जी पेमेंट हिस्ट्री आहे आणि क्रेडिट युटिलायझेशन आहेत, हे दोन्ही पॅरामीटर्स खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे दोन्ही मिळूनच फक्त 65% कॉन्ट्रीब्यूट करतात तुमच्या सिबिल स्कोअरमध्ये. जर तुम्ही या दोन्ही गोष्टींना सॉर्ट कराल तर तुमचा स्कोर खूप जास्त चांगला होईल. आणि जर तुमचा सिबिल स्कोर आता सध्या करंटली कमी असेल तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला एक फॉर्म्युला आहे, तो जर तुम्ही वापरलात तर फक्त 45 ते 60 दिवसाच्या आत तुमचा क्रेडिट स्कोर 800+ होईल. क्रेडिट स्कोरची फ्री वर्कशीट डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुम्ही जाऊन तिकडे डाउनलोड करू शकता. डाउनलोड करा आणि तुमचा क्रेडिट स्कोर वाढवा.